त्याच्यामुळे कधी कधी प्रॉब्लेम होतो की हे काय आहे, म्हणजे दिवस उजाडला की काहीतरी आपले पोस्ट करत राहा, हा व्हिडिओ टाका, ते व्हिडिओ टाका, दुसऱ्यांच्या गाण्यावरती आपण डान्स करा वगैरे. हे आमचं नक्की तुम्ही ओपन म्हणजे अकाउंट ओपन केल्यानंतर मला इतक्या फ्रेंड रिक्वेस्ट आल्या ना, म्हणजे जवळजवळ 2,500 ते 3,000 डायरेक्ट रिक्वेस्ट. <laughs> आणि मी ना क्या बात आहे, म्हणजे सगळे एक्सेप्ट करत. इतकं असं वाटलं की अरे हा आजारी आहे, हा वॉकर घेऊन चालतोय, तर तो रडायचा वगैरे आणि तो जेव्हा
हाय हॅलो नमस्कार, सगळे स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या चॅनलमध्ये. आणि रंगभूमीवर सध्या एक नवीन नाटक दाखल झालेलं आहे. त्या नाटकाचं नाव आहे Friend Request. आणि ह्या नवीन कोऱ्या नाटकानिमित्त आशिष आपल्यासोबत आहे. आशिष, काय सांगशील की बऱ्याच वर्षानंतर आम्ही तुला नाटकात पुन्हा एकदा पाहतोय आणि ते म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं नाटक आपण पाहतोय की जेव्हा तुझ्याकडे ही स्क्रिप्ट आली तेव्हा तुला काय क्लिक झालं की नाही आता बऱ्याच वर्षानंतर मी एक नाटक करतोय तर हेच करावं?
कसं असतं ना की आपण सातत्याने एकाच प्रकारच्या जरा एक काम करत असतो. म्हणजे अगदी सांगायचं स्पष्टपणे सांगायचं झालं तर विनोदीच काम पद्धतीचं काम करत गेलो, कारण ते लोकांना आवडतं, लोकांचं प्रेम आहे किंवा त्याच प्रकारच्या भूमिकासुद्धा माझ्याकडे येत होत्या. सो त्याच पद्धतीचं काम आपण करत असतो. पण आणि अशा वेळेला जेव्हा एक वेगळ्या धाटणीचं स्किट आपल्याकडे येतं, कारण हे अत्यंत इमोशनल आणि गंभीर असं नाटक आहे. आहे त्याच्यामध्ये म्हणजे थोडेफार विनोद आहेत, पण ते जास्त इमोशनल असं नाटक आहे आणि आजच्या काळातल्या ह्या आत्ताच्या जनरेशनसाठी फार उपयुक्त असं नाटक आहे. पण तसं जरी असलं ना तरीसुद्धा प्रत्येक वयोगटातल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा हे तितकंच नाटक, कारण हे नाटक बघताना ते कुठेतरी स्वतःशी ते कुठेतरी रिलेट करतील असं नक्कीच आम्हाला ह्या म्हणजे खात्री आहे. तेव्हा हे नाटक सगळ्यांना आवडेल. म्हणजे आता काल आमचा प्रयोग झाला टिळक नाट्यगृहाला, तर तिथे आम्हाला इतका रिस्पॉन्स आला, म्हणजे लोकं येऊन भरभरून कौतुक करून गेले, त्यांना नाटक प्रचंड आवडलं आणि ते म्हणाले की हे खरंच नाटक खूप छान आहे. त्यांनी आणि ते आम्हाला स्वतः म्हणाले की हे नाटक खरंच सगळ्यांनी बघितलं पाहिजे, आम्ही ह्याची माउथ पब्लिसिटी करू, आम्ही स्वतःहून सांगू. तर हा रिस्पॉन्स पहिल्याच प्रयोगाला आला ना, तर त्याचा आनंद आम्हाला खूप झाला आहे. आणि अशा प्रकारचं तू म्हणशील ना तर कसं झालं की हे नाटक लिहिलं प्रसाद दाणीने आणि कुमार सोनी सर, ज्यांनी आत्ता त्यांचं हे 85वं व्यावसायिक नाटक आहे ॲज अ डिरेक्टर म्हणून. सो अशा मोठ्या आणि इतका अनुभवी दिग्दर्शकाकडे काम करायला मिळते, खरं तर माझं नशीब आहे. आणि ते मला घेऊन ह्या नाटकासाठी खूप आग्रही होते की मला ह्या नाटकासाठी, ह्या भूमिकेसाठी आशिष पवारच पाहिजे. आणि त्यांनी मला ह्या नाटकाच्या वाचनासाठी बोलवलं ठाण्यामध्ये गडकरी रंगायतनला. आणि मला म्हणाले की तू ये. तर मला आधी असं वाटलं की कारण माझं गलती से मिस्टेक नाटकाचं नावाचं नाटक 2018मध्ये आलं होतं, त्या नाटकाला कुमार सर परीक्षक होते. सो मला वाटलं की कॉमेडी नाटक आहे किंवा काय, तर ते म्हणाले की तू फक्त ये वाचनाला, मग आपण बोलूया. म्हटलं बरं ठीक आहे. आणि मी गेलो आणि नाटकाचं वाचन ऐकल्यानंतर मला हे एकतर नाटक इतकं प्रचंड आवडलं. बरं, अगदी सांगायचं तर कसं असतं, प्रत्येक नाटकामध्ये आपली मुख्य भूमिका असेलच नाही किंवा आपल्याभोवती ती गोष्ट फिरेलच असं नसतं, पण त्या गोष्टीमध्ये एक अप्रतिम कॅरेक्टर त्यामध्ये आहे आणि ती त्यांच्या डोक्यात त्या भूमिकेसाठी मी होतो. आणि मला ते वाचल्यानंतर मला ते कॅरेक्टर किंवा ती व्यक्तिरेखा मला सुद्धा स्वतःला इतकी आवडली आणि मला मोह नाही झाला त्यांना नाही म्हणायचा. त्यांना म्हणलं की येस सर, मी ही व्यक्तिरेखा मी नक्कीच करेन.
बरोबर. आपण पाहतो की ही जी अशी वेगळ्या धाटणीची भूमिका आहे तुझ्यापर्यंत म्हटला तू, पण असं कधी प्रसंग आला का की जिथं तुला वाटलं की तुला ॲज अ अभिनेता म्हणून खूप असं त्या गोष्टीला एक जी सचोटी लागली म्हणा, कसोटी लागली त्या भूमिकेतली ती गोष्ट करताना, असं काही प्रसंग घडलेत का?
या नाटकासाठी म्हणतोय का?
हो.
नाही, कसं ऑब्व्हियसली ना, कसं होतं की एक वेगळ्या प्रकारचं, म्हणजे आता कसं आहे, एक Ashish Pawar म्हटल्यानंतर काहीतरी विनोदी असणार हे साहजिकच होतं. त्याच्यामुळे कसं होतं, ह्या नाटकामध्ये तसा माझी व्यक्तिरेखा ही विनोदी नाही आहे, त्याच्यामुळे ते अत्यंत गंभीर आणि म्हणजे अगदी फ्रँकली सांगायचं तर मी नाटकाबद्दल फार सांगू शकणार नाही, कारण त्याचा तो एक USP आहे.
हो, बरोबर, बरोबर.
तो जर मी आत्ताच सांगितला त्यातली गंमत झाली.
USP. हो.
आणि आमच्या सगळ्या कलाकारांचं असं म्हणणं आहे की प्रेक्षकांनी नाट्यगृहात येऊन नाटक बघावं आणि मग त्यातला जो काय सस्पेन्स आहे तो त्यांना तो कळावा, अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर, बरोबर.
एकदा 10-15 प्रयोग झाल्यानंतर ते कळतंच, नंतर सगळ्यांना एकमेकांचं सांगण्यात येतं आणि हे होतं.
कळतच.
पण आमचं म्हणणं आहे की लोकांनी नाट्यगृहात आल्यानंतरच त्यांचा सस्पेन्स कळावा. सो शक्यतो जास्त नाटकाबद्दल मी काही बोलत नाही आहे. हां, मी एवढंच सांगेन, अप्रतिम सुंदर नाटक लिहिलं गेलेलं आहे, आत्ताच्या काळातलं आहे. फ्रेंड रिक्वेस्ट नावावरून तर तुम्हाला कळलंच असेल की ते आत्ताच्या जनरेशनचं जरी वाटत असलं ते प्रत्येक वयोगटातल्या प्रेक्षकांसाठी हे नाटक आहे.
हो. जनरेशनचं नाटक आहे.
आणि इतकं सुंदर नाटक लिहिल्यानंतर ह्या इतक्या सुंदर नाटकामध्ये आपली एक सुंदर व्यक्तिरेखा आहे, तर ती बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा आवडेल. पण ती करत असताना ती कुठेही अशी कॉमेडी नाही वाटली पाहिजे, ह्याचं भान मला खूप ठेवावं लागतं हे करताना.
बरोबर.
कारण कसं असतं की अदरवाईज कसं म्हणजे ते कॅरेक्टर कसं आहे ना की हॅपी गो लकी टाईप आहे, स्वच्छंदी आहे, एक गरीब घरातला मुलगा आहे, पण तो काय आहे, तो काय करतो हे नाटक बघितल्यानंतर कळेल. पण तो स्वच्छंदी असल्यामुळे त्याच्या स्वभावानुसार काही विनोद येतात, नाही अशातला भाग नाही आहे, पण आता कॉमेडी म्हणून नाही आहे ते कॅरेक्टर. सो त्याच्यामुळे ते करत असताना ती एक जी लाईन आहे ना कॉमेडीची, ती खूप त्याचा विचार करावा लागतो, ती खूप सांभाळावं लागतं की नाही हे नाटक विनोदी नाही आहे, हे खूप गंभीर विषयाचं असं नाटक आहे. तर त्याच्यामुळे ते भान करताना नक्कीच ठेवावं लागतं. आणि त्याचा आणि कसं असतं ना की आपण म्हणजे मला कसं आहे की मी गंभीर नाटकं केली नाही आहेत अशातला भाग नाही, मी केलेली आहेत, पण प्रकर्षाने विनोदीच काम जास्तीत जास्त लोकांसमोर आल्यामुळे ते विनोदी अभिनेता म्हणून ओळख नक्कीच सगळ्या कलाकारांबाबतीत असंच होतं. पण हे बऱ्याच वर्षानंतर म्हणजे मला आठवते की मी संतोष पवारचं जाणून बुजून नावाचं एक नाटक केलं होतं. त्याच्यानंतर मला बऱ्याच नाटक म्हणून एक बऱ्याच वर्षानंतर मला हे माझ्याकडे नाटक चालून आलं आणि मग मी म्हटलं ही संधी आपण सोडायची नाही. आणि एक खूप छान भूमिका या नाटकामध्ये आहे जी खूप लिहिली गेलेली आहे मुळात, आणि ते बघितल्यानंतरच कळेल. सो मलासुद्धा एक अभिनेता म्हणून तो नाही म्हणायचा मोह कधी, मग मी काय माझ्या जागी दुसरा कुठलाही कलाकार असताना तरीसुद्धा त्याने ही भूमिका नक्कीच केली असती.
बरोबर. आणि आपण पाहतो की फ्रेंड रिक्वेस्ट म्हटलं की सोशल मीडिया आलं, म्हणजे सोशल सगळी माध्यमं त्याच्यामध्ये आलं, फेसबुक आलं, इंस्टाग्राम आलं, सगळ्यातमध्ये ते त्या माध्यमातून आलं. पण आपण पाहतो की आज बरेच वर्ष झाले तू की सोशल मीडिया हे तुझ्या याच्यामध्ये तू खूप कमी वापर केला याचा, म्हणजे तू खूप मागं आहे.
हो.
आणि आपण आता पाहतोय की यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, याच्या माध्यमातून अनेक क्रिएटर निर्माण झालेले आहेत नवीन, की जे त्यांची कला त्याच्या माध्यमातून जास्तपर्यंत पोहोचवतात.
बरोबर. बरोबर.
परंतु बऱ्याच वर्षापासून हे वापरत नाही, कमी वापरतो. तर तुला असं वाटतं का की मी जर ते जास्त वापरलं असतं तर माझी जी आहे ते मी अजून दाखवून जास्त पोहोचू शकलो असतो?
अगदी खरं सांगू का, कसं कसं माहिती आहे ना, आम्ही म्हणजे आमचा जो स्ट्रगल होता ना, की त्यावेळेला जेव्हा आम्ही स्ट्रगल केला किंवा आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर कॉमेडी एक्सप्रेस नावाची माझी सिरियल अत्यंत त्या काळी खूप त्या काळी म्हणजे एक 10 वर्षापूर्वीची गोष्ट असेल की ती तेव्हा ती खूप फेमस होती.
हो.
आणि त्यावेळेला ना सोशल मीडिया एवढा ॲक्टिव्ह नव्हता.
हो.
आमचं जे कौतुक झालं किंवा आम्ही जे घराघरामध्ये पोहोचलो ते TV ह्या माध्यमातून पोहोचलो, ती जी आमची ओळख आहे. आम्हाला सोशल मीडियावरती जाऊन स्वतःला हे करायची कधी अशी गरज नाही वाटली, कारण तेव्हा तितकं हे नव्हतं, तितकं ते सोशल मीडिया इतकं हे नव्हतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, ते ॲडव्हान्स नव्हतं किंवा सो आमची ना ती मानसिकताच नाही आहे खरं तर. म्हणजे त्या काळातले समजा आम्ही म्हणू काही कलाकार, तर आमची ती मानसिकता तशी ती नाही आहे. त्याच्यामुळे कधी कधी प्रॉब्लेम होतो की हे काय आहे, म्हणजे दिवस उजाडला की काहीतरी आपले पोस्ट करत राहा, हा व्हिडिओ टाका, ते व्हिडिओ टाका, दुसऱ्यांच्या गाण्यावरती आपण डान्स करा वगैरे, हे आमचं नक्कीच येतं. Because that is not our bread, म्हणजे आमचं ते ब्रेड बटर नाही आहे. आमचं काम काय, मी अभिनेता आहे, मला चित्रपट करायचे आहेत, मला वेबसिरीज करायचे आहेत, मला नाटक करायचं आहे, माझं हे माध्यम आहे ना. सो हे आमच्यासाठी एक नवीन माध्यम नक्कीच आहे. आणि ती आता कसं आलं आहे, पण आता ती काळाची खूप गरज आहे, त्याच्यामुळे काळानुसार तर वापरायला जायलाच पाहिजे, नाहीतर अदरवाईज आपण मागे पडू आणि ह्या गोष्टी येतातच डोक्यामध्ये.
हो. हो.
त्यामुळे कलाकार म्हणून जर आपल्याला ह्या सगळ्या ह्या दुनियेमध्ये जर समजा राहील, या डिजिटल दुनियेमध्ये जर राहायचं असेल तर मग सोशल मीडियाचा वापर जास्तीत जास्त करायलाच पाहिजे. सो मी आत्ता आत्ता करायला, मी तुला मी सांगू का, तू हसशील, मी इंस्टाग्राम आत्ता ओपन केलं आहे. म्हणजे मी अगदी म्हणजे फार कमी माझे फॉलोअर्स आहेत, कारण मी फॉलोअर्स म्हणजे काय होतं की मला इतके जण सांगतात ना की अरे तू ये ना, ये ना, आम्हाला बघायचं दादा कुठे असतो, अरे तू इन्स्टावरती आहेस का.
हो.
सर्च केल्यानंतर मग ते असं होतं ना की आला इतके सगळे विचारतात तर आपण करायला पाहिजे रे. आणि आता सध्या कसं आहे, ज्यांचे एक म्हणजे कसं झालं की ज्यांचे फॉलोअर्स जास्त आहेत ना, सो त्याचा म्हणजे त्यांचा पण फार विचार केला जातो या आत्ताच्या काळामध्ये.
आता
त्याच्यामुळे सो कुठेतरी तो पण विचार केला पाहिजे की अरे नाही यार, की आपण सुद्धा या आत्ताच्या काळानुसार आपण जायला पाहिजे. ते चुकीचे असं मी म्हणणार नाही आहे, पण ते आहे आता काळाची गरज आहे, ते एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि हे आमचं आपलं फील्ड कसं आहे, एक मनोरंजनाचं फील्ड असल्यामुळे हे माध्यम असं आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कमी वेळात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो.
हो. किंवा किमान आपलं काम काय चालू आहे किंवा काय काम येऊ घातलंय हे तरी किमान लोकांना आपल्या माध्यमातून तेवढ्यात पुरतं तरी, म्हणजे प्रोफेशनल माहिती देण्यापुरतं तरी असावं, पर्सनल नसलं तरी प्रोफेशनल माहिती देण्यापुरतं तरी ते असावं.
का एक्झॅक्टली. बरोबर. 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 नाही, आणि कसं आहे ना, हे माध्यम असं आहे ना की आपलं स्वतःचं मार्केटिंग करण्याचं एक प्रभावी माध्यम आहे.
प्रभावी माध्यम
अदरवाईज आपलं मार्केटिंग, आपलं स्वतःचं मार्केटिंग कोण करणार आहे?
कोण करणार?
आणि हे जर सहज अवेलेबल आहे तर ते का करू नये?
सो ते आत्ता ते कुठे गोष्ट ती पटायला लागली, त्यामुळे आत्ता आत्ता मी कुठेतरी सोशल मीडियावरती जास्त ॲक्टिव्ह राहायला लागलो आहे. पण ते पण अजून व्हायला पाहिजे. म्हणजे मी काय करतो ना, मी फक्त माझे काही नवीन प्रोजेक्ट आले ना की त्या फक्त मी पोस्ट करत असतो, अदरवाईज मी नाही टाकत.
व्हायला पाहिजे. हो. पोस्ट करतोय.
मी अगदी सांगतो, कारण तो म्हणजे आता आमचं ना ती मानसिकता नाही आहे रे. म्हणजे त्या सगळ्या तुला तू आता ओळखत असशील, म्हणजे तू इतक्या आता नाटकं वगैरे बघितलं असेल, तर त्यावेळेला कुठे इतकं सोशल मीडिया इतकं ॲक्टिव्ह होतं, आत्ता आहे.
हो. <chuckles> हो, बरोबर. नव्हतंच, नव्हतंच.
सो आत्ता त्याचं महत्त्व पटायला लागल्यामुळे आत्ता आत्ता मी आहे. सो बघू आता चालू आहे काय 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 गोष्टी नवीन, काहीतरी कॉन्टेंट. कसं असतं ना की काहीतरी कॉन्टेंट सुचला पाहिजे आणि मग मग ते त्या पद्धतीने यायला मग मला सुद्धा आवडेल.
सुचला पाहिजे.
रोज आपले काहीतरी आपले फोटो टाकायचे, म्हणजे व्हिडिओज टाकायचे किंवा कुठेतरी रील्सवरती रील्स बनवायचे वगैरे, तर ते त्याच्यापेक्षा काहीतरी कॉन्टेंट असलेलं काहीतरी व्हिडिओज किंवा काय ना, तर ते मला जास्त आवडेल करायला. सो मी त्याच्या शोधात आहे.
बरोबर. आणि आपण पाहतो की प्रत्येक एक माध्यम जेव्हा आपल्याकडे येतो, एक आपण जेव्हा बिगिनर असतो तेव्हा वाचून खूप अशा टेक्निकल गोष्टी आपल्याला कळत नाही. म्हणजे जेव्हा फेसबुक आलं तेव्हा खूप साऱ्या गोष्टी अशा कळत नव्हत्या की हे कसं वापरायचं, काय करायचं, हा माणूस फेक आहे का रिअल आहे. तर असं तो पहिला किस्सा तुला आठवतो का तुझं खूपच गोंधळ उडाला, हे काय नक्की आहे बाबा, हे बंदच करतो मी आता, असं काही झालंय?
अरे जेव्हा फेसबुक आलं ना, मी तुला सांगतो, मला जितक्या रिक्वेस्ट आहेत तेव्हा कॉमेडी एक्सप्रेस खूप फेमस झालं होतं ना, आणि फेसबुक वगैरे हे नवीन नवीन त्या दरम्यान आलं होतं.
हो, हो.
आणि त्याच्यामुळे ना मला फेसबुकवरती मी ओपन म्हणजे अकाउंट ओपन केल्यानंतर मला इतक्या फ्रेंड रिक्वेस्ट आल्या ना, म्हणजे जवळजवळ 2,500 ते 3,000 डायरेक्ट रिक्वेस्ट. <laughs> आणि मी ना क्या बात आहे, म्हणजे सगळे एक्सेप्ट करत गेलो रे, की एक 5,000चा असतात ना त्या गोष्टी, ते 5,000चं ते दिसावेत पुढे आपले ते आपले जे येईल ते सगळे एक्सेप्ट करत गेलो होतो मी.
हो, हो, हो. हो. हां. हो. हां. बरोबर.
पण नंतर नंतर त्या सगळ्या गोष्टींचा मग ते मेसेंजर्सवरती त्यांचे मेसेज येणं किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तर त्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या.
हो.
दादा तुझा नंबर मिळेल का, हे मिळेल का, ते मिळेल का. म्हटलं अरे हे जरा जरा काय ते हे नाही रे, आपण सगळ्यांनाच आपण सगळ्यांशी आणि त्यावेळेला कळत होतं रे की फेक अकाउंटसुद्धा असतं, हे सुद्धा कळत नसतं नव्हतं रे त्या दरम्यान.
हो.
नंतर नंतर कळायला लागले, अच्छा हे फेक अकाउंट पण आहे का, ओके ओके. मग जरा अलर्ट राहायला लागलं की अरे की नाही बाबा, आपण सोशल मीडिया किंवा हे जेवढ्याच तेवढाच संबंध ठेवला पाहिजे. पण तुला मी सांगू का, जसे तोटे आहेत तसे फायदेसुद्धा आहेत. म्हणजे अगदी तुला मी सांगू का, म्हणजे मला असे सुद्धा मेसेंजर्सवरती मेसेज आलेले आहेत की दादा म्हणजे माझा मुलगा किंवा माझा भाऊ खूपच आजारी होता, किंवा एक म्हणजे एक किस्सा सांगतो तुला मी, एका मुलीचा मला मेसेज आला होता आणि त्याच्या भावाचं ॲक्सिडेंट झालं होतं आणि जवळजवळ 1-1.5 महिना त्यांच्या घरामध्ये खूप असं गंभीर वातावरण आणि मेजर ॲक्सिडेंट झालं होतं आणि तो प्रचंड फॅन.
हो, बरोबर. हं, हं.
सो त्यात मुलीचा मला मेसेज आला की असं असं आहे तर तुझा नंबर मिळेल का. तर मला आधी सुरुवातीला असं वाटलं की अरे या कोटी फेक का असेल किंवा काय, तर मी ना रिस्पॉन्स नाही दिला.
हो, हो. रिस्पॉन्स नाही दिला.
मग तिने मला ना त्याचा व्हिडिओ पाठवला की दादा हे आहे असं, तर प्लीज त्याला बरं वाटेल.
हो.
तर मग मला पण जरा ते अरे नाही रे असं हे चुकीचं आहे, आपण द्यायला पाहिजे.
बरोबर.
मग मी त्यांना तरी पण त्यांना म्हटलं की ठीक आहे बाळा तुझा नंबर दे, मी तुला फोन करतो. मग मी नंबर घेतला, मग मी व्हिडिओ कॉल केला, मग त्याच्याशी मी बोललो, मग त्याला बरं वाटलं.
हां.
त्याच्यानंतर कॉमेडी एक्सप्रेसच्या वेळेला माझ्या पायाचा ॲक्सिडेंट झाला होता, म्हणजे त्यावेळेला माझं एक नाटक सुरू होतं, त्या नाटकामध्ये माझा ॲक्सिडेंट झालं होतं.
हो. हं.
तर मी वॉकर घेऊन मी कॉमेडी एक्सप्रेसचे काही शूटिंग्स केले आहेत, काही एपिसोड्स मी केले आहेत.
हो.
तर ते बघून माझे त्यावेळी माझा एक लहान मुलगा होता, मला वाटतं सातवी आठवीतला वगैरे असेल, तो इतका त्याला ते वाईट वाटलं की मी वॉकर घेऊन चालतोय का, तो तो रडायला बिडायला लागायचा घरात आणि तो तो जीवेच ना, तो नाही, कारण ते माझं त्यावेळेला ऑब्व्हियसली मी त्या घराघरात पोचलो होतं, एक नाव झालं होतं आणि ते बंडू मास्तरचं बंडू हे कॅरेक्टर सगळीकडे इतके फेमस झालं होतं ना की ते घराघरातल्यानंच ते कॅरेक्टर वाढत होतं.
बरोबर. हो, हो. खूपच.
त्यामुळे तो त्याला त्या लहान त्या मुलाला ते इतकंच वाटलं की अरे हा आजारी आहे, हा वॉकर घेऊन चालतोय, तर तो रडायचा वगैरे आणि तो जेवायचाच नाही. मग त्याच्या आईवडिलांनी मला फोन केला आणि कुठून तरी नंबर वगैरे मिळवला असेल आणि फेसबुकवरनं, सॉरी फेसबुकवरनंच माझा नंबर त्यांनी घेतला आणि मग ते म्हणाले की एकदा तुम्ही त्या फक्त त्याच्याशी बोला. मग त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला, मग त्याच्याशी मी बोललो, म्हटलं अरे बाळा मी व्यवस्थित आहे, काही नाही, पण तू जेव, काही प्रॉब्लेम नाही. मग ते एकदा मला सेटवरती भेटायला पण आले होते. सो ना जसे तोटे आहेत ना तसे फायदेसुद्धा आहेत खूप. आणि खरं तर हेच ह्या नाटकातून सांगायचा आमचा प्रयत्न आहे आणि ते काय आहे हे तुम्हाला नाटक बघितल्यानंतरच कळेल.
नक्कीच, नक्कीच. आणि आपण पाहतो की कॉमेडी एक्सप्रेसच्या माध्यमातून तू घराघरात पोहोचला होतास. तसं आपण पाहतो की आज आपले सगळे मित्रमंडळी जे आहेत ते हास्याच्या माध्यमातून घराघरात पोहोचतात.
हो
आता आज तो इतका लॉकडाऊनमध्ये ते लोकांनी पाहिला, तो इतका म्हणजे त्याचे स्किल लोकांनी पाहिले, तुला कुठं वाटत नाही का की मी तिथं जावं किंवा मला ते का बोलणं ते खंत वाटत नाही का?
हो. नाही, मी केले आहेत हास्यजत्राचे एपिसोड केले आहेत मी, पण त्या दरम्यान काय झालं, काही माझ्या वेगळ्या कमिटमेंट्स पण होत्या. म्हणजे मी त्या दरम्यान स्टार प्रवाहाची एक कॉमेडी बिबडी नावाची एक सिरियल सुरू होती, तर ती त्या दरम्यान मी ती करत होतो कारण माझे त्यांच्याशी कमिटमेंट झाली होती. सो मग मी हास्यजत्रा मी केले, 4-5 एपिसोड केले आहेत. मग मी त्याच्यानंतर माझं ते कमिटमेंट होती, सो मी तिथे गेलो. पण त्याच्यानंतर असं हो असं वाटतं ना, म्हणजे उद्या जर मला सचिन गोस्वामी किंवा सचिन मोठे किंवा त्यांच्या प्रोडक्शनमधनं फोन आला तर मला नक्की आवडेल करायला, का नाही आवडणार? एवढे महाराष्ट्रभर, महाराष्ट्र काय जगात गाजणारी सिरियल आहे, तर त्याचा एक भाग झालेला कोणाला नाही आवडणार.
हो, नक्कीच, नक्कीच. तर आता आता प्रेक्षकांना नाटक पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
मी एवढंच सांगेन की कसं आहे की आपली ही नाटकाची परंपरा आहे आणि इतकी वर्ष आपलं हे रंगभूमी सुरू आहे. पण सध्याच्या काळात काय झालं आहे की आपले फक्त शुक्रवार, शनिवार, रविवार असेच काही काही वेळेला प्रयोग आपले लागले जातात की म्हणजे जिथे बुकिंग होण्याची अपेक्षा निर्मात्यांना असते, जिथे म्हणजे आम्ही असेही प्रयोग केलेले आहेत की जिथे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारसुद्धा प्रयोग लागले आहेत आणि ते तितकेच हाऊसफुलसुद्धा गेलेले आहेत. कारण तेव्हा प्रेक्षक नाट्यगृहापर्यंत यायचे. आता माहिती नाही, त्याला काही कारणं असू शकतात, जेन्युइन कारणं असू शकतात, पण तो जो प्रेक्षक वर्ग जो थिएटरकडे येत होता ना तो जरा कमी झालेला आहे. तो फक्त शनिवार रविवार पुरताच मर्यादित राहिला आहे किंवा शुक्रवार शनिवार पुरताच मर्यादित राहिलेला आहे. तर मला असं म्हणायचं ना की नाटक ही एक जिवंत कला आहे आणि त्याचा एक आनंद बघण्याचा आणि कलाकारांना करण्याचा सुद्धा एक तितकाच आनंद आहे. सो मला असं वाटतं की जास्तीत जास्त संख्येने पुन्हा एकदा ऑड डेच्या दिवशीसुद्धा म्हणजे सोमवार मंगळवारच्या दिवशीसुद्धा शक्य असेल तर खरंच तुम्ही यायला पाहिजे. कारण समजा जितका प्रेक्षक नाट्यगृहाकडे येईल तितकाच निर्माता जगेल.
बरोबर.
निर्माता जगला तर कलाकार, टेक्निशियन्स जे आपले पडद्यामागचे जे सगळे कलाकार आहेत त्यांचं एक, कारण त्यांचं ह्याच्यावरतीच त्यांचा उदरनिर्वाह सुरू असतो, एक पोट असतं. सो त्यांचंसुद्धा घर चालू शकतं. सो मला असं वाटतं की जास्तीत जास्त संख्येने पुन्हा एकदा लोकांनी नाट्यगृहाकडे यायला पाहिजे. आणि ह्या नाटकाबद्दल म्हणशील तर Friend Request हे असं नाटक आहे जे आजच्या काळाचं आहे. आणि ह्या नाटकामध्ये Friend Request कोणी कोणाला पाठवली आणि ती कोणी एक्सेप्ट केली हे जर बघायचं असेल, तो सस्पेन्स जर तुम्हाला उलगडायचा असेल ना, तर ह्या नाटकाला नक्की या, Friend Request ह्या नाटकाला.